Hello everyone, this is Mumbaikar MaYuR और स्वागत है आपका चैनल में. तो दो दोस्त जब मिलते हैं तो प्रोग्राम अचानक में भयानक ही बनता है, खतरनाक.
खतरनाक.
तो ये सेकंड मीटिंग थी. मिठू भाई ने ली है नई होंडा सिटी, सिर्फ दिखाने के लिए आया था मुझे. बोला हम लोग चलो मुरबाड जाके आते हैं. मुरबाड पहुंचते पहुंचते भाई का क्या मूड हो गया पता नहीं. बोलते ठीक है, यहाँ से त्र्यंबकेश्वर कितना दूर है? बोला है एक दो ढाई घंटे का रास्ता. तो बोलते चलो. तो अभी तक तो घर पे बताया हुआ नहीं था, अभी इसके घर से फ़ोन आया हुआ है. मेरे घर पे भी मैं अभी बताऊंगा क्योंकि ऑलरेडी हम लोग पहुंच चुके हैं कसारा घाट. सो इसी बहाने चलो महादेव जी के दर्शन हो जाएंगे. एक ज्योतिर्लिंग और दो महीने पहले जो जैसे कि आपको आपने देखा वाराणसी वगैरह वो हो गया. तो वापस कुछ पवित्र काम, मतलब पुण्य का काम करने जा रहे हैं, पुण्य कमाने जा रहे हैं वापस एक बार त्र्यंबकेश्वर. तो इसी बहाने आपके भी दर्शन करवा देते हैं. तो चलिए आगे की पूरी जर्नी देखिए. जो कुछ जर्नी का पहला स्टॉप है कसारा घाट के नीचे हम लोग रुके हुए हैं. और नासिक की तो स्पेशल मिसल, तो ये कैसे मिस कर सकते हैं. अभी ट्राई करेंगे हम मिसल. और आणि वाजले पाच आणि आत्ता आम्ही जस्ट पोहोचलो आहोत त्र्यंबकेश्वरला. पार्किंगमध्ये गाडी लावली आहे, म्हणजे एक दीड किलोमीटर बाहेरच आपली गाडी लागते, कारण की मुलांच्या सुट्ट्या पण सुरू होत आहेत, त्यामुळे एक दीड किलोमीटर बाहेर तुमची पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. तर पार्किंगचं काही टेन्शन नाही आहे. आता आम्ही चाललोय मंदिराकडे. त्याला म्हणतात नशीब, मंदिरात बिलकुलही लाईन नाही आहे, एकदम रिक एकदम रिकामं. बहुतेक तेच कारण असावं, परीक्षेची वेळ असल्यामुळे पूर्ण मंदिर परिसर एकदम रिकामा आहे.
आदे अनंत शिव आदे अनंत शिव.
तर मंदिरात तर दर्शन झालं आहे. मंदिर एकदम रिकामं होतं सर, आणि आतमध्ये गाभाऱ्यात तर जाऊ देत नाही आहेत, पण मी तुम्हाला दर्शन करवणार आहे की आतमध्ये कशा प्रकारची प्रतिकृती आहे. हे बघा, हे अशा प्रकारचं शिवलिंग आहे आतमध्ये आणि याच्यामध्ये दिसत असेल तुम्हाला ब्रह्मा, विष्णू, महेश असे हे तीन लिंग इथे आहेत आणि सेम टू सेम आतमध्ये गाभाऱ्यात अशा प्रकारचं शिवलिंग स्थापित केलेलं आहे. हर हर महादेव. तर <clears throat> त्र्यंबकेश्वर या तीर्थक्षेत्राचे खूप छान असे दर्शन झाले. म्हणजे गर्दी काहीच नव्हती, पेपर वगैरे चालू असल्यामुळे डायरेक्ट गाभाऱ्यामध्येच आम्ही शिरलो आणि जेवढं पॉसिबल होतं तेवढी मी व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला. गाभाऱ्याच्या आतमध्ये तर जाऊ देत नव्हते, पण तुम्हाला जो आपला द्वार असतो, मेन द्वार गाभाऱ्याचा, तिकडनं दर्शन झालं. दोनदा आम्ही परत जाऊन आलो. खूपच छान आणि अप्रतिम असा आजचा अनुभव होता. बोलतात ना, महादेवाने बोलवणं आल्याशिवाय आपण पोचू शकत नाही, तर आहे. तर धन्यवाद इथपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी. आशा आहे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर गुड बाय, टेक केअर.
जाते पाऊस. पेट्रोल पडेल मरे रोडार.